आम्ही कुठं आलो बघा, चंद्रपूर बुद्धविहार बघायला. बघा किती लोक आले. पा दिसते, इकडून ये रे, तू दिसला पाहिजे ना. चंद्रपूर बुद्धविहार बघा किती छान आहे. हा, दिसली मा पोरगा, हा का मा पोरगाही आहे, दिसते.
बरं बा, जय भीम.
हा अ मा, ए आई, आई, ये बाई, आई इकडे पाय, हे पाय, सगळ्या म्हाताऱ्या कोताऱ्या सगळ्या बाया दिसते. हे पाय. जय भीम मेजर,
हे आजीसोबत बोला, आजीसोबत.
जय भीम, जय भीम. तुम्ही नाही आले तर कमी भासू राहिली राजा तुमची. जय भीम. व्हिडिओ कॉल चालू आहे आमचे. चंद्रपूर बुद्धविहार बघा किती छान आहे,
ठीक आहे, ठीक आहे.
छान आहे ना.
इथून किती दूर जायचं आहे? तुम्ही प्रॉपर इथलेच आहे ना? नाही, खेळा आहे तुमचं.
माझं माहेर भद्रावतीच आहे.
हा, भद्रावती गाव.
हे बा
आमचा यांचा गाव आहे.
ते काय आल्या बाथरूम, आता मी नाही येत बा, तुम्ही तिकडे बाथरूम आहे, पाणी नाही वाटते तिकडे.
मिस्टर यवतमाळकडले आहे.
हो का? एवढ्या दूरचे आमच्या इकडले आहेत मग ते.
बा किती बिल्डिंग आहे मोठी. भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर अभ्यास बस पा किती मोठा परिसर आहे चंद्रपूर. या एक वेळ भेट द्या, छान वाटते जरा. पुण्य केलं भलं व माय भीमान केलं.
सर्व्हिस करत असतील ना?
टीचर आहेत ना.
अय हे चैन लावून दे रे, दे रे बा, ही चैन लावून एवढी लाव रे बा, लाव बर. हो हे अंदर टाक बस.
हे काय हो, बाथरूम इकडेच नाही, हे बाथरूम आहे.
इकडे पाय हो गंगू.
जय भीम. चंद्रपूर बुद्धविहार बघायला आलो आम्ही.
चंद्रपूर बल्लारशा
बल्लारशा आहे का रे? काही लावतो
समोर आहे ना, चंद्रपूरच्या समोर बल्लारशा आहे ना.
मग चंद्रपूरच आहे ना हे. पाव इकडे सगळे जण. तुम्हाला सगळे लिहून टाकतो मग. हां सांगा, बोला काही बोलायचं. मीच हा, बोला बोला बोला. काही सांगायचं असेल तर सांगू शकता तुम्ही. कोणीच नाही तुम्हाला युट्यूबवर टाक्यासाठी काढत आहे.
इथे तुझा ते व्हिडिओ
हा
इथे कोणाचा विदेशाचा मोबाईल.
आणि या तुम्ही एकदा भेट द्या चंद्रपूरला. आम्ही ताडोबाला चाललो होतो, त्याच्या इकडे अलीकडेच आलो आणि आता विहारात वंदना घेतली, थोडासा नाश्ता वगैरे केला. आता चाललो ताडोबा, तिथं रात्रभर ताडोबा ज्ञानज्योती म्हणते ते. हा सांगा काय म्हणणं
आम्ही चाललो आज ताडोबा मंदिर.
असं.
ताडोबा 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 मंदिर चाललो आहे आपण. हाय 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 इकडे ब्लॉग मध्ये आहे ना बाहुले. या ब्लॉग मध्ये आम्ही ताडोबा मंदिर चाललो आज.
व्हायरल.
आता आपण ताडोबा जाऊ.
जय भीम करा ना बे.
जय भीम जय भीम जय भीम
चंद्रपूर बुद्ध विहारासाठी आलो आम्ही. बघा किती छान आहे परिसर, बघा किती छान आहे दिसते.
बघा रे परिसर बघ रे.
या.
अबे परिसर बघ.
अरे हे बुड्या बड्या गेले की यायची आठवण राहते ना मग.
हो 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 बाद जाता आता झालं वय.
नाही रे,
थांबणार थांबा थांबा अर्धा.
हे बा आतमध्ये आहे मूर्ती, खूप छान आहे. ये नीतूबाई, जय भीम जय जय भीम. पाव शगुकार बाई इकडे पाव. अय भाभी, अ भाभी चष्मा,
चष्मा इकडे पाहावं.
चष्मा इकडे.
आपण बाहेर जाऊ ना तिथं ब्रिजच्या
दाभाडे बाई जय भीम. गोकर्ण येऊ, जय भीम करा, जय भीम करा. जय भीम. चंद्रपूरला आलो आम्ही, आता चाललो ताडोबाला. ज्ञानज्योती भंतीजे तर रात्रभर पठण आहे. ठीक आहे, सर्वांना जय भीम. एवढी आमची फॅमिली आहे, आम्ही एवढी फॅमिली घेऊन आलो होतो चंद्रपूरला, आता चाललो ताडोबाला. ठीक आहे, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सपोर्ट जरूर करा. ठीक आहे, जय भीम. इकडे करा सबस्क्राईब.